नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. 10 जानेवारी बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आज महाराष्ट्राच्या राजकारणातील ऐतिहासिक दिवस असून संपूर्ण देशाचं लक्ष महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीकडे लागलं आहे. आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आमदार अपात्रता प्रकरणाचा निर्णय जाहीर करणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र शासनाच्या प्रस्तावित हिट अँड रन कायद्याविरोधात रिक्षा चालकांनी आज बंदची हाक दिली आहे. दरम्यान महावीर चौक येथून विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढून केंद्र शासनाचा निषेध ते करणार आहेत. हा कायदा समूळ रद्द करावा या मागणीसाठी वाहन चालक आक्रमक झालेले आहेत. त्याचाच भाग म्हणून रिक्षा चालकांनी मंगळवार मध्यरात्रीपासून बंदचे आवाहन केले आहे. 8 जानेवारीपासून काही संघटनांतर्फे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणही सुरू करण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अयोध्येत 22 जानेवारी रोजी राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होणार आहे. या पार्श्वभूमीवर योगी सरकारने नवीन आदेश जारी केले आहेत. 22 जानेवारी रोजी शाळा आणि महाविद्यालये तसंच दारूची दुकानं बंद राहणार आहेत. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमापूर्वी मंदिराच्या विश्वस्त सदस्यांनी आपल्या मुलांची नावं हिंदू धर्मातील ग्रंथावरून ठेवावीत असं आवाहन केलं आहे. तसंच मुलांना आपल्या संस्कृतीचं शिक्षण देण्याविषयी आवाहनही त्यांनी केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हिट अँड रन हा कायदा वाहन चालकांच्या विरोधात आहे. यातील शिक्षेच्या जाचक अटीमुळे वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे या कायद्याबाबत पुनर्विचार करावा या मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कृषी पंप वगळता सर्व ग्राहकांना तत्काळ नवीन वीज जोडणी किंवा वीजभार वाढवून देण्यासाठी नवीन सेवा जोडणी योजनेचा पर्याय सर्वप्रथम देण्याच्या सूचना महावितरणने सर्व क्षेत्रीय कार्यालयांना दिल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांना तत्काळ नवीन वीज जोडणी उपलब्ध होणार असल्याची माहिती महावितरणने प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणासाठी स्थापन झालेली शिंदे समिती पुन्हा एकदा मराठवाड्याच्या दौऱ्यावर येणार आहे. 11 आणि 12 जानेवारी असा 2 दिवसाचा शिंदे समितीचा दौरा असणार आहे. यात 11 तारखेला छत्रपती संभाजीनगर आणि 12 तारखेला लातूरला बैठक होणार आहे. यावेळी बैठकीत संबंधित जिल्हाधिकारी उपस्थित राहतील आणि याच बैठकीत कुणबी नोंदी शोधण्याचे काम कुठपर्यंत आले याचा आढावा घेतला जाणार आहे. यासोबतच नवीन नोंदी शोधण्यासाठी प्रशासनाला आदेश देखील दिले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तलाठी भरती घोटाळ्याबाबत सुरू असलेल्या वादावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपले मत व्यक्त केले आहे. स्पर्धा परीक्षेदरम्यान सातत्याने होत असलेली पेपरफुटी, भ्रष्टाचार यामुळे प्रामाणिकपणे अभ्यास करून सरकारी नोकरी मिळण्याची आशा बाळगणाऱ्या तमाम तरुण तरुणीचे स्वप्न भंग होत आहेत आणि उपमुख्यमंत्री पुरावे मागत आहे, असा संताप त्यांनी व्यक्त केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी आज महाविकास आघाडीची बैठक पार पडणार आहे. याबाबत बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की आज हेल्दी चर्चा होईल. भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचं आमचं लक्ष आहे. वंचितबाबत देखील आमची सकारात्मक भूमिका आहे. आज चर्चेत प्रस्ताव येईल तेव्हा यावर अधिक बोलणी होईल.